मित्रांनो, महाराष्ट्राचं सध्याचं वातावरण मी तुम्हाला सांगत आहे या व्हिडिओमध्ये. सध्याचं ऊन सांगत आहे, किती ऊन तपत आहे व काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, याचा आढावा आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार आहे. जास्त नाही, फक्त तुमचे 2 मिनटं या ठिकाणी येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो बघा, एवढं ऊन तपत आहे, एवढं ऊन तपत आहे की अक्षरशः म्हणजे या उन्हामुळे उन्हाचा फटका जर एखाद्याला बसला तर एखादा व्यक्ती दवाखान्यातसुद्धा भरती होऊ शकतो किंवा त्याला 2-3 हजार रुपये खर्च लागेल जर उन्हाचा फटका बसला तर, किंवा त्या व्यक्तीचा जीवसुद्धा जाऊ शकतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात ऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला वाढताना दिसत आहे. म्हणून मित्रांनो, मी वारंवार सांगत असतो, स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या, टोप घाला, टोपी घाला, छत्री घ्या, परंतु तुम्ही ऐकत नाही. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या मुलांना बाहेर पाठवू नका, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. खरंच परिस्थिती अतिशय बिकट आहे, परिस्थिती अतिशय खराब झाली आहे महाराष्ट्रामध्ये. 2 दिवस झाले खूप मोठ्या प्रमाणात ऊन वाढलेलं दिसतं. अजून मे महिना सुरू झालेला नाही. मे महिन्यामध्ये सर्वात जास्त ऊन तपणार आहे मित्रांनो. जागतिक तापमान वाढ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तरी स्वतःची काळजी घ्या, वारंवार विनंती करतो भावांनो, स्वतःची काळजी घ्या आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर स्वतःची काळजी घ्या एवढंच म्हणतो. बाहेर पडू नका, कॅप घाला आणि सरकारी योजनांसाठी भारत चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप मोठ्या प्रमाणात ऊन तपत आहे, काळजी घ्या मित्रांनो, ऊन खूप तपत आहे.